आज दहा जानेवारी रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही सगळेजण प्रियंका गांधींच्या सभेच्या ठिकाणावरती आहोत. हे मंडप टाकलेला आहे, त्याची सगळी तयारी सुरू आहे आणि म्हणून नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील ॲडव्होकेट गोवाल पाडवींवरती प्रेम करणारे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीवरती प्रेम करणाऱ्या तमाम मतदार भावा बहिणींना आम्ही विनंती करतो आहोत की उद्या सकाळी नऊ वाजता नंदुरबार इथे ट्रक्स टर्मिनलच्या शेजारी छत्रपती हॉस्पिटलच्या समोर प्रियंका गांधींची सभा होते आहे. ही सभा नक्की असणार आहे. विरोधक तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या वावड्या पोचवतील, खोट्या गोष्टी सांगतील, कारण त्यांच्याकडे आता खोटं पसरवणं एवढंच आहे. पण इंदिरा मायची नात, राजीव गांधीची मुलगी, सोनिया गांधींची सुपुत्री, राहुल गांधीची बहीण आणि आपल्या सगळ्यांची नेता प्रियंका गांधी उद्या सकाळी नऊ वाजता नंदुरबारला पोचतायत. आपण सगळेजण यावेत, प्रियंका गांधींचा हात बळकट करावा आणि ॲडव्होकेट गोवाल पाडवीला आशीर्वाद द्यावे.